वळसंग ग्रामपंचायत कार्यालय येथे अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ज्ञानाचा अतांग महासागरास विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं वळसंग ही भूमी आहे जी बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं पूहित झाली आहे बाबासाहेबांनी येऊन गेलेल्या विहिरीचं सुशोभीकरून मोठ्या प्रमाणात काम चालू आहे याच्या ही आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मोठा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी दिनकर नारायण यांनी केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महामारी वसंत खूप भाग्यशाली आहोत कारण वसंत बाबासाहेब आंबेडकरांनी भेट देऊन येथील लोकांना पिण्याच्या पाण्याची भीत करून दिली त्यामुळे त्यांचा येथील लोकांवर खूप मोठा प्रभाव आहे आणि त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांनी भेट दिल्यामुळे या गावात मोठ्या प्रमाणात क्रांतिकारक निर्माण झाले त्या क्रांतिकारकांचं सुद्धा स्मारक या ठिकाणी व्हावं अशी या ठिकाणी अपेक्षा आहे त्याचबरोबर आमदार सचिन त्यांचे कल्याण शेट्टी व आनंदिवे याच्या प्रयत्नातून वळसंगला ते बोधस्तूत झालेलं आहे त्याचप्रमाणे वळसंगला स्मारक सुद्धा मोठ्या प्रमाणात एखादा सभागृह निर्माण व्हावं अशी या ठिकाणी मी या दिनानिमित्त मागणी केली आहे धन्यवाद यावेळी सरपंच जगदीश अंटत उपसरपंच आसिफ कुरेशी जिल्हा परिषद सदस्य संजय गायकवाड ग्रामपंचायत सदस्य शालम अंबिचुंगे समीर कटरे सिद्धाराम वाघमारे दीपक गायकवाड अक्षय गायकवाड जिलानी बाबडे श्रीशैल भूसंगी सलीम मनुरे जगदेवी वाघमारे आदींची उपस्थिती होती